इतिहासाच्या पटलावर बदनामीचे सर्वाधिक वार झेलूनही ज्यांचा इतिहास कोणालाही मिटविणे शक्य झाले नाही असे आपले छत्रपती शंभूराजे होय. छत्रपती संभाजी महाराज एक अद्भुत व्यक्तिमत्व. छत्रपती शिवरायांचा आणि जिजाऊ माँसाहेबांचा काळजाचा तुकडा असलेल्या शंभूराजांच्या नशिबी मात्र उभे आयुष्य संघर्ष आला. अचाट धैर्य, अविश्वसनीय पराक्रम, असामान्य शौर्य आणि प्रयत्नांची पराकाष्ठा करून संभाजी महाराजांनी सलग नऊ वर्षे मुघल, आदिलशहा, सिद्दी, पोर्तुगीज, इंग्रज आणि इतर अंतर्गत शत्रूंशी लढा देत स्वराज्याला टिकविले आणि वाढविले. राजकारण, समाजकारण, धर्मकारण यांच्यात मुरलेले संभाजीराजे हे रणांगणावरचे अस्सल शेर होते, ज्यास कवेत घेताना खुद्द मृत्यूही ओशाळला. नियतीचे डोळे पाणावले आणि स्वराज्याच्या संरक्षणासाठी संभाजीराजांनी स्वतः मरणांतिक यातना सहन करून स्वराज्याला जीवनदान दिले. त्यांच्या या बलिदानामुळे मराठी मातीत उगवलेल्या गवतालाही भाले फुटले, घराघरांचे किल्ले झाले आणि अवघा मराठी मुलूख आपल्या राजाच्या हत्तीचा सूड घेण्यासाठी पेटून उठला. त्वेषाने शत्रूवर तुटून पडलेल्या या मराठ्यांनी पुढे अल्पावधीतच अटकेपार झेंडे रोवून समस्त देशभरात आपले भव्य साम्राज्य निर्माण केले. छत्रपती संभाजी महाराज अगदी लहान असल्यापासूनच अनेक संकटांचा सामना करत होते. संस्कृत पंडित, अचाट धैर्य, अजोड पराक्रम, प्रयत्नांची पराकाष्ठा, धर्माभिमानी, व्यसंगी, असामान्य शौर्य, अनेक भाषांवर प्रभुत्व, समाजकारण, अर्थकारण, धर्मकारण, राजकारण अशा अनेक क्षेत्रांमध्ये आपले निर्विवाद वर्चस्व गाजवणाऱ्या तसेच छत्रपती शिवाजी महाराजांनंतर स्वराज्याची धुरा खंबीरपणे आपल्या हातात घेऊन प्रचंड पराक्रम गाजवणारे, अनेक क्षेत्रात आपले वर्चस्व गाजवणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्माबद्दल आपण जाणून घेऊया. संभाजी राजांचा जन्म हा चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुणे जिल्ह्यातील पुरंदर या किल्ल्यावर झाला. सईबाई या त्यांच्या मातोश्री तर शिवाजी महाराज हे त्यांचे पिताश्री होते. शिवरायांनी आपले वडील बंधू संभाजीराजे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपल्या या मुलाचे नाव संभाजी असे ठेवले. संभाजीराजे अवघे दोन वर्षाचे असताना त्यांच्या आई सईबाई यांचे दुःखद निधन झाले आणि यामुळे आईविना पोरके झालेले बाळ संभाजीराजांचा सांभाळ आणि पालनपोषण हे माँसाहेब जिजाऊंच्या देखरेखीखाली पार पडले. यावेळी माँसाहेब जिजाऊने कापूरहोळ गावचे धाराऊ गाडे पाटील यांची शंभूराजांची दूधआई म्हणून नेमणूक केली. शिवाजी महाराजांचे संभाजीराजांवर अपार प्रेम होते. सुरुवातीच्या काळात त्यांची सावत्र आई सोयराबाई यांनीही त्यांच्यावर खूप माया केली.
आणि याच काळामध्ये माँसाहेब जिजाऊंनी बाल शंभूराजांना राजकीय पुस्तके आणि इतर संपूर्ण शिक्षण देण्याची व्यवस्था केली आणि एक आदर्श राजा कसा असतो याची संपूर्ण जडणघडण शंभूराजांची त्यांनी या काळामध्ये केली. केशव भट आणि उमाजी पंडित यांनी संभाजीराजेंना उत्तम शिक्षण दिले. त्यामुळे येणाऱ्या संपूर्ण संकटांचा सामना कसा करावा याचीही शिकवण त्यांनी शंभूराजांना दिली. अनेक ऐतिहासिक नोंदीप्रमाणे संभाजीराजे अत्यंत देखणे आणि शूर होते. लहान असल्यापासूनच संभाजी महाराजांनी राजकारणातील डावपेच, गनिमी कावा अगदी भराभर आत्मसात केला. छत्रपती संभाजी महाराज जगाच्या इतिहासातील एक अद्वितीय, पराक्रमी आणि अजिंक्य योद्धा. शंभूराजांचे शौर्य, पराक्रम आणि बुद्धिमत्ता अवघ्या जगाला माहिती झाली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.